मित्राबद्दल चर्चा होताना, विशेषतः जर तो मित्र त्या ठिकाणी उपस्थित नसेल, तर त्याच्या अनुपस्थितीत त्याच्याबद्दल आदर आणि जबाबदारीने बोलणे हे महत्त्वाचे आहे. मित्राची जबाबदारी म्हणजे त्याच्या प्रतिष्ठेचे संरक्षण करणे, त्याच्या हिताची काळजी घेणे आणि त्याच्याबद्दल काही चुकीचे बोलले जात असल्यास त्याचे स्पष्टीकरण देणे. सर्वप्रथम प्रतिष्ठा राखणे. मित्र आपल्या जवळ नसल्यास त्याच्याबद्दल आदराने बोलणे आवश्यक आहे. त्याच्या प्रतिष्ठेला धक्का लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
दुसरी सर्वात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे चुकीची माहिती सुधारणे. जर कोणी मित्राबद्दल चुकीची माहिती पसरवत असेल किंवा त्याच्याबद्दल काही अपमानास्पद बोलत असेल तर त्यास वाव देऊ नये. त्याऐवजी सत्य सांगून मित्राचे संरक्षण करणे आवश्यक आहे, कारण आपण म्हणतो ना, मित्र वणाव्यामध्ये गारव्यासारखा. एक मित्रच आपल्या मित्रावर विश्वास ठेवून त्याची समस्या मित्राजवळ बोलतो, कारण त्याला वाटत असते की मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्यामुळे आपल्या मित्राने विश्वास ठेवून सांगितलेल्या समस्यांची चर्चा टाळणे. मित्राच्या काही वैयक्तिक किंवा संवेदनशील गोष्टी जर इतरांमध्ये माहीत असतील तर त्या गोष्टी त्याच्या अनुपस्थितीत चर्चेत आणणे टाळावे. अशा गोष्टींना मित्राची परवानगी असावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही वेळा मित्राबद्दल चर्चा होत असताना तटस्थ राहणे आणि कोणत्याही विवादात न पडणे हेही जबाबदारीचे लक्षण असले तरी लक्षात राहू द्या, मित्राबद्दल विश्वास ठेवून त्याच्या अनुपस्थितीत त्याचे हित व त्याची प्रतिष्ठा यांचे रक्षण करणे ही ख्या मित्राची ओळख व परमकर्तव्य आहे. इसीलिए दोस्ती की मिसाल देते हुए कहा जाता है कि जीवन में एक मित्र श्री कृष्ण जैसा होना चाहिए, जो तुम्हारे लिए युद्ध ना लड़े पर सच्चा मार्गदर्शन दिखाता रहे। और एक दोस्त कर्ण जैसा भी जरूर होना चाहिए, जो तुम्हारे गलत होने पर भी तुम्हारे लिए युद्ध करे. अंजाम तो कर्ण को भी पता था, पर बात तो दोस्ती निभाने की थी.